श्री स्वामी समर्थ. Akshay tritiya अतिशय महत्त्वाचा, खूप शुभ आणि पवित्र दिवस आहे. येत्या 30 एप्रिलला आहे Akshay tritiya. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त काय आहे, त्या दिवशी कुठल्या गोष्टी करण्याला महत्त्व आहे, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. बघा, Akshay tritiya म्हणजे जो अखंड समृद्धीचा तिसरा दिवस म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी जे काही आपण काम करत असतो, पुण्य करत असतो, ते अक्षय काळ आपल्यासोबत टिकावं, त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. न विसरता न चुकता आपल्याला या दिवसांचे महत्त्व जाणून घेऊन तो दिवस जो आहे तो अगदी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने साजरा करायचा आहे. या दिवशी बघा, काहीतरी नवीन उद्योगधंदे सुरू केले जातात, सोनं खरेदी केलं जातं, घर, गाडी या गोष्टी ज्या आहेत गुंतवणूक केली जाते, या गोष्टी खरेदी केल्या जातात, कारण हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. Akshay tritiya हा एक अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी आपण ज्या गोष्टी करतो ना तर त्या आपल्याला विकायची वेळ वगैरे येत नाही. त्यामध्ये अक्षयपटीने वाढ होत असते, मालमत्ता आपली वाढत जाते. म्हणून या दिवशी आपण यथाशक्ती आपल्याला जे काही जमेल ते नवीन कार्य जे आहे तर ते करायचं आहे. छोटं मोठं कुठलंही कार्य तुम्ही करू शकता. या दिवशी दान धर्म करण्याला अत्यंत महत्त्व आहे. दान केल्यामुळे पुण्य मिळते. तुम्ही जर दान केलं, गरजूंना दान केलं, अन्न, वस्त्र, काही तुम्ही आवश्यक वस्तू जर दान केल्या तर त्याचं तुम्हाला खूप पुण्य मिळत असतं. कारण Akshay tritiya हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित आहे. कारण आपण दान केलं ना तर आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. या दिवशी शक्यतो सोन्याची खरेदी केली जाते, पण सगळ्यांना सोनं घेणं शक्य नाही, कारण सोन्याचा जर तुम्ही भाव बघितला तर आता गगनाला भिडलेला आहे. त्यामुळे सगळ्यांना आपल्याला सोने घेणं शक्य नाही. त्या व्यतिरिक्त इतर तुम्ही महत्त्वाच्या देवांच्या वस्तू वगैरे या तुम्ही घेऊ शकता, ज्यांना सोन्या इतके महत्त्व आहे. त्यानंतर या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते. यासोबतच अक्षय तृतीयाच्या दिवशी देवी देवतांचे पूजन केले जातं, म्हणजे भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. पितरांची पण आपल्याला पूजा करायची आहे, त्याचा पण व्हिडिओ नक्कीच मी तुमच्यासाठी करणार आहे. त्यासोबतच माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सुद्धा या दिवशी सुद्धा पूजा करायची असते, सेवा करायची असते.
ही सगळी माहिती मी तुमच्यासाठी वेळेआधी नक्की आणेन. यानंतर या दिवशी नवीन कामांना सुरुवात केली जाते. आता अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त काय आहे? कारण बऱ्याच लोकांना कन्फ्युजन आहे की अक्षय तृतीया नक्की 30 एप्रिलला आहे की 29 एप्रिलला आहे. तर बघा, अक्षय तृतीया जी आहे ती 29 एप्रिल संध्याकाळी 5:32 सुरू होते आणि 30 एप्रिलला दुपारी 2:13 चालणार आहे. त्यामुळे अक्षय तृतीया या दिवशी 30 एप्रिल रोजी साजरी करण्यात येणार आहे. जे काही पूजा वगैरे आपल्याला करायची आहे ती आपल्याला 2:30च्या आत करायची आहे. म्हणजे 2:15 वाजायच्या आधी आपल्याला पितरांची पूजा किंवा माता लक्ष्मी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. यानंतर हा दिवस जो आहे म्हणजे सूर्याच्या उदय तिथीमध्ये आल्यामुळे हा संपूर्ण दिवस जो आहे तर तो मुळातच शुभ आहे. त्यामुळे तुम्हाला काही खरेदी वगैरे करायची असेल, सोनं, कार, घर, फ्लॅट काही खरेदी करायची असेल तर या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही करू शकता. अक्षय तृतीया ही जरी तिथी ही 29 तारखेला सुरू होते तरी पण अक्षय तृतीया आपण 30 एप्रिलला साजरी करणार आहोत. पूजा आपल्याला अगदी दुपारच्या आतच करून घ्यायची आहे आणि असं पण पूजा वगैरे आपण सकाळीच करतो, तर त्यामुळे पूजा आपल्याला सकाळीच करून घ्यायची आहे. बाकी इतर काही गोष्टींसाठी तुम्ही शुभ मुहूर्त म्हणत असाल तर हा संपूर्ण दिवस शुभ आहे. तर जमल्यास तुम्ही दुपारी 2:15च्या आधी करू शकता. काही गुंतवणूक वगैरे खरेदी विक्री करायची असेल तरी पण मग तुम्ही नाही जमलं त्यावेळेस संपूर्ण दिवस शुभ आहे, तर त्यामुळे मनात असं काही आणू नका की मुहूर्त गेलेला आहे. तर संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तर बघा, अक्षय तृतीया हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी सांगितल्याप्रमाणे दान करा, पूजा करा. काही तुम्हाला नवीन गुंतवणूक करायची असेल तर ती करा. या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो त्या अगदी डोळे झाकून करू शकतो. त्या गोष्टींमध्ये अक्षयपटीने नक्कीच वाढ होते. त्यामध्ये केलेली जी गुंतवणूक आहे ती कधी आपल्याला मोडण्याची वेळ येत नाही. तर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्त आणि या दिवसाचे महत्त्व काय आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.